त्यामुळे मी माझ्या लहान मुलाला आणि मुलीला सुद्धा सांगितलं, बघ काय झालं. मध्ये आधी माझा मुलगा म्हणतो ही गाडी ती गाडी, त्याला मी सांगितलं गाडी आणि पैसा याच्यापेक्षा माणसं महत्वाची असतात, विचार हे महत्वाचे असतात. आणि या इलेक्शनमध्ये हे आपण दाखवून दिलं. आणि हे उदाहरण फक्त आमच्यासाठी नाही तर पुढच्या पिढीसाठी सुद्धा महत्वाचं आहे की विचार, लोक आणि निष्ठा आणि महाराष्ट्र धर्म हा महत्वाचा असतो. त्यामुळे या लढाईमध्ये सुप्रियाताई खासदार झाल्याच, पण तुम्ही जो संदेश दिलेला आहे तो अतिशय महत्वाचा आणि खूप चांगला संदेश हा दिला आहे. त्यासाठी मी महाराष्ट्राच्या नागरिकांच्या वतीने आणि सगळ्या देशाच्या वतीने आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्यामुळे ही लढाई फक्त खासदारकी पुरती नव्हती, ही लढाई फार मोठी होती, हे तुम्ही सर्वांनी जाणून घ्या. आपल्या इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही सर्वजण पदाधिकारी आणि कार्यकर्ते तुमच्यापर्यंत पोहोचलो. प्रेशर तुमच्यावर होतं, दबाव तुमच्यावर खूप मोठा होता. खरं तर मी पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांना कदाचित 50-50, 30-30, 40-40 फोन आले असतील आणि फोन आले असताना सुद्धा तुम्ही साहेबांबरोबर आणि ताईंबरोबर विचाराबरोबर राहिला, त्यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. काही लोकांना असं वाटत होतं पदाधिकारीच मिळणार नाही, पण असं होत नसतं. ठराविक लोक स्वहितासाठी कदाचित त्यांच्याबरोबर गेले असले तरी खऱ्या अर्थाने विचार आणि पवार साहेबांबरोबर निष्ठा असणारे हे सर्व पदाधिकारी तिथं उपस्थित, इथं या व्यासपीठावर आज उपस्थित आहेत आणि त्यावेळेस सुद्धा इलेक्शनच्या काळामध्ये होते. आणि तुम्ही सुद्धा बूथवर अनेक अडचणी असताना आपलं बूथ, आपलं गाव, आपला वॉर्ड तो जो टिकवला, अरे जबरदस्त. म्हणजे मी पुण्यामध्ये असताना तिथून जे सगळं आम्ही बघत होतो, युगेंद्र इथं फिरत होता, सुप्रियाताई अख्ख्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी फिरत होते, तर त्या वेळेस तिथं अनेक अडचणी असताना एक सुद्धा बूथ आपला मोकळा पडला नाही, एक सुद्धा नाही. 2400 पेक्षा जास्त बूथ या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होतोय, काही लोकांना असं वाटत होतं बूथचे लोक सुद्धा आपल्याकडे नसणार. सकाळी 7ला मतदान सुरू होणार होतं, तर 98% बूथवर, 2400 बूथ पैकी 98% बूथवर आपले कार्यकर्ते सकाळी 6 वाजता तिथं उपस्थित होते. काही काही गावामध्ये, काही काही तालुक्यांमध्ये गुंडांचा वापर केला. गुंडांचा वापर इथं तसा नाही झाला, वेल्हे या तालुक्यामध्ये झाला. एक असा गुंड ज्यांनी बरंच काही पराक्रम नकारात्मक दृष्टिकोनातून तिथं केलेले आहेत, पण पवार साहेबांचा एक कार्यकर्ता, ताईंचा एक कार्यकर्ता, विचाराचा पक्का कार्यकर्ता त्या गुंडाला सुद्धा नडला, एवढी ताकद निष्ठेमध्ये आहे.
त्यामुळे निष्ठा हे कुणी कमी समजू नये, विचार हे कमी नसतात, विचारात खूप ताकद असते आणि तेच खरं तर शिकवण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा या इलेक्शनमध्ये तिथे मिळाले. त्यामुळे जेवढे आभार व्यक्त करावे तेवढे कमी आहेत. मी आपल्या सर्वांचे मनापासून तिथं आभार व्यक्त करतो की तुम्ही बूथ ताब्यात ठेवलं, मनापासून लोकांना जिथं मतदान करायचंय तिथं तुम्ही ते करून घेतलं. आणि या लोकसभा मतदारसंघाची अजून एक खासियत आहे, एक दुसरं चिन्ह होतं पिपाणी का काय त्याचं नाव मला माहित नाही, त्या पिपाणीला इथं या लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त 14,000 मतं मिळाले, फक्त 14,000. बाकी लोकसभा मतदारसंघामध्ये 40,000, 50,000, 60,000 अशी मतं मिळाली. का कमी मतं मिळाली? कारण तुम्ही आपलं तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आहे प्रामाणिकपणे लोकांच्या घरापर्यंत, लोकांपर्यंत ते तुम्ही नेलं. आम्ही जो सर्वे करायचो त्या सर्वेमध्ये आम्हाला ते जाणवत होतं की तुम्ही लोकांपर्यंत तिथं पोहोचलेला आहात. त्यामुळे जबरदस्त काम इथं झालेलं आहे. आता याच्यात ज्या ज्या लोकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न इलेक्शनच्या काळामध्ये केला, ज्याच्यामध्ये दूध संघाचा विषय आहे, अजून इतर युगेंद्र भाऊंना सुद्धा कदाचित कुस्तीचं काय झालं ते तूच सांगशील. त्यामुळे अशा काय गोष्टी होत असतील तर साहेबांनी दिलेला शब्द, ताईंनी दिलेला शब्द तो नक्कीच आपल्याला खरा ठरवावा लागणार आहे की भक्कमपणे आपल्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मागे आपल्या सगळ्यांना तिथं उभं राहावं लागेल. त्यामुळे दूध संघापासून जे जिथं कुठं आपल्या कार्यकर्त्याला अडचण आणली त्यांनी निश्चिंत राहावा. पवार साहेब तुमच्या बरोबर आहेत, हे सर्व पदाधिकारी आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, हेच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. काल एका संस्थेमध्ये पवार साहेबांचा फोटो काढला, बरोबर ना, माळेगाव बरोबर. कोण कोण होतं तिथं? हे सगळे होते, जगताप होते, अजून कोण कोण तिथं असणाऱ्या पदाधिकारी साहेबांचा फोटो काढला. हे आपले पदाधिकारी आणि कार्यकर्ते तिथं आवाज उठवला, त्या अधिकाऱ्याला, त्या पदाधिकाऱ्याला परत पवार साहेबांचा फोटो तिथं लावावा लागला. ही ताकद त्या लोकांमध्ये आहे. त्यामुळे याच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हा सर्वांना एक कुटुंब म्हणून तिथं राहावं लागेल. आता ह्याच्यामध्ये काही लोक म्हणतील गावाला हा विकास निधी, तो विकास निधी. इलेक्शनला 4 महिने तिथं राहिलेले आहेत. कुणी किती काय म्हणेल, हा निधी देतो, तो निधी देतो, तो निघत नसतो. कारण 4 महिन्यामध्ये काम सुरू सुद्धा होत नाही, त्याला नियोजन सुद्धा होत नाही, प्रोव्हिजन सुद्धा तिथं होत नसते. त्यामुळे जी काय कामं असतील ते सुप्रियाताईंकडे आपण द्या, युगेंद्रकडे द्या, आपल्या पदाधिकाऱ्यांकडे तुम्ही द्या.
माझ्याकडे सुद्धा द्या. आपण ते एकत्रित करून आपण नक्कीच ते विषय सर्व मार्गी लावू. पण पवार साहेबांनी मोठे विषय आता हातामध्ये घेतले, त्याच्यामध्ये शेतीचं पाणी आणि ज्या काय शेतीच्या पाण्याच्या योजना आहेत त्या पहिलं आपल्याला लक्ष तिथं द्यायचं आहे. त्यामुळे त्या लगेचच हातात घेऊ. शहराचे पण बरेच काय प्रश्न आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये घेऊ. बरेच काय बोलण्यासाठी, पण जास्त आपल्या सर्वांचा वेळ. आणि शहराचे पदाधिकारी काही लोक म्हणत होते कदाचित आपल्याला -5,000 राहू शहर. कोण कोण येतं, किती राहिलं आपलं? आता शहराच्या पदाधिकाऱ्यांचा खास करून आपण सर्वांनी सत्कार केला पाहिजे टाळ्या वाजवून, कारण शहराने 90,000 मतदान आहे आणि त्याच्यात 30,000ची लीड ही सुप्रियाताईंना तिथं दिलेली आहे. आणि बाकी जे काही आहे ते ग्रामीण भाग आहेच. त्यामुळे सर्वांचेच मनापासून आभार. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जे संघटन आता आपलं मजबूत झालेलं आहे ते आता आपल्याला टिकवायचं आहे. तुम्ही रेग्युलर बैठका तिथं घ्या. येत्या काळामध्ये आपल्याला बँकेची लढाई असेल, येत्या काळामध्ये आपल्याला कारखान्याची लढाई असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येक इलेक्शनमध्ये तिथं आपल्याला लक्ष घालायचंय आणि तिथं आपला विचार कसा विजयी होईल, आपला कार्यकर्ता कसा विजयी होईल असा प्रयत्न तिथं आपल्या सर्वांना करायचा आहे. पुनश्च एकदा मी मनापासून बारामती तालुक्यातले सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो, सर्व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो, सर्व या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही एक खूप मोठा लढा त्या ठिकाणी लढला, तो आपण जिंकला आणि एक खूप मोठा संदेश अशा अख्ख्या देशाला तिथं दिला. त्यामुळे त्यासाठी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. 11, 12, 13 पवार साहेब स्वतः बारामतीमध्ये तिथं आणणार आहेत, तिथं बैठका त्या वेगळ्या वेगळ्या तिथं घेणार आहेत. त्यामुळे आपण नक्कीच तिथं रेग्युलरली भेटत राहू आणि चर्चा करत राहू आणि ज्या कुठल्या व्यक्तिगत अडचणी असतील, इतरही अडचणी असतील त्या 100% तिथं आपण सोडूया. त्यामुळे फक्त 3 बूथ आपले कुठेतरी मायनस राहिले नाही तर 100% बूथवर सुप्रियाताई ह्या प्लसमध्ये आहेत. आणि सगळ्यात बेस्ट गोष्ट तुम्ही सर्वांनी जी करून दाखवली, जे लोक स्वतःला राजा समजायचे, लोकल राजा समजायचे, पदाधिकारी समजायचे, त्यांच्या गावामध्ये सुद्धा सुप्रियाताईला तिथं लीड तिथं मिळालेली आहे. त्यामुळे त्यांना मला एवढंच सांगायचंय, अहंकार हा कोणाला कुठे घेऊन जात नसतो. तुम्ही जमिनीवर या, लोकांनी तिथं मतदान सुप्रियाताईंना जास्त दाखवून तुम्हाला तिथं जमिनीवर येण्याची संधी तिथं दिलेली आहे, त्या पदाधिकाऱ्यांना संदेश तिथं दिलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हे इलेक्शन लढलात, आपण ते जिंकलो. मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुमच्या बरोबर काम करता आलं याचा अभिमान आयुष्यभर तिथं त्या ठिकाणी मी विसरणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांचं सांगतो. आणि आपल्या सर्वांचे या इलेक्शनमध्ये जबरदस्त इलेक्शन केल्यामुळे आणि सुप्रियाताईंना खूप जबरदस्त लीड दिल्यामुळे मी फक्त तुमच्या सर्वांसमोर नतमस्तक होतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.